महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर चालणारे सुशीलकुमार शिंदे यांना निवडून देण्याचं आवाहन शरण बसवलिंग स्वामी यांनी केलंय.
बाळीवेस येथील काडादी हॉस्पिटलमधील बसव केंद्र इथं लिंगायत समन्वय समितीच्या वतीनं बसव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शरण बसवलिंग स्वामी बोलत होते. बसव केंद्राचे संस्थापक अध्यक्ष शिवशंकर काडादी, अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीचे महासचिव विजयकुमार हत्तुरे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले, स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, नागनाथ मेंगाणे, महादेव पाटील, रेवण सिद्ध आवजे, राहुल वर्दा, अमित रोडगे, सकलेश बाबुळगावकर, अजिंक्य उप्पिन, धनराज मैंदर्गी, विजय काडादी, बसवराज चाकाई, अनिल हावले, धर्मराज हिरापुरे, नागेश बिराजदार, मल्लू बिराजदार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. बसव केंद्राचे अध्यक्ष शिवशंकर काडादी यांनी सुशीलकुमार शिंदे यांना बसव केंद्राचा पाठिंबा जाहीर केला. प्रास्ताविकात विजयकुमार हत्तुरे यांनी बसव मेळाव्यामागील उद्देश स्पष्ट करताना निवडणूक विषयक भूमिका जाहीर करण्याचा मुद्दा मांडला.
काँग्रेस पक्षाचे व राष्ट्रवादी युती पक्षाचे उमेदवार व तुम्हा आम्हा सर्वांचे जवळचे असे आपले लाडके नेतृत्व माननीय सुशीलकुमार संभाजीराव शिंदे या निवडणुकीसाठी उभारलेले आहेत. आजची साहेबांची आज मला वाटतं धुळे सोलापुरात रॅली चालू होतं साहेबांचं, त्यावेळेस त्यांना अचानक तब्येत बिघडलं, जरी सलाईन लावलं होतं त्यांना, तरी सुद्धा मी बसव केंद्राला येणार म्हणजे येणार हा शब्द दिला होते, त्या तरी या ठिकाणी ते आलेले आहेत केवळ आपल्या सगळं बसववादी लोकांना भेटण्यासाठी.
शरण बसवलिंग स्वामी यांनी कर्नाटक सरकारनं दिलेली स्वतंत्र लिंगायत धर्माची मान्यता मोदी सरकारनं नाकारली, त्यांच्याकडून अपेक्षा भंगच झाला. सोलापुरात महात्मा बसवेश्वरांच्या विचारसरणीनुसार चालणाऱ्या सुशीलकुमार शिंदे यांना निवडून द्या असं आवाहन शरण बसवलिंग स्वामी यांनी केलं. मेळाव्याप्रसंगी आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचीही उपस्थिती होती. लिंगायत समाजात आपण वाढलो, सत्ता आल्यास निश्चितच आपण लिंगायत धर्म मान्यतेसाठी प्रयत्न करू अशी ग्वाही शिंदे यांनी दिली.
या संपूर्ण एकतेच्या दृष्टिकोनातून उद्या येणाऱ्या अकरा तारखेला हाताच्या पंजावर बटन मारा आणि सर्वधर्म समभावाचा उमेदवार जो आहे सुशीलकुमार शिंदे त्याला थेट दिल्लीला पाठवून द्या आणि सोनिया गांधींना सांगा, राहुल गांधींना सांगा, यही हमारा कैंडिडेट है जो हमने दो बार जनरल सीट पे चुना के दे दिया है.
लिंगायत समाज मेळाव्याला समाज बांधवांची मोठी उपस्थिती होती.